नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
नागरिक संघटना बोरगाव यांच्या वतीने खास मकर संक्रांतीनिमित्त आयोजित भव्य विराट शर्यतीत यांच्या दानोळी येथील प्रकाश पाटील यांच्या दानवाड काळ्यानं प्रथम क्रमांक मिळवून एक लाख रुपयांचे रोख बक्षीस व निशाण मिळवले आणि एक लाखाच्या गारव्याचा मानकरी ठरला. बोरगाव येथे प्रथमच एवढ्या मोठे बक्षीस माजी जिल्हा परिषद सदस्य, काँग्रेस जिल्हा उपाध्यक्ष अण्णासाहेब हावले यांच्या नेतृत्वाखाली नागरिक संघटना बोरगाव यांच्या वतीने बोरगावच्या माळावर भव्य विराट शर्यतीचे आयोजन करण्यात आले होते. लाखो शर्यत शौकीनांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात शर्यती पार पडल्या. बोरगाव परिसरातील शर्यत शौकीन यांच्या मागणी व नागरिक संघटनेच्या मागण्यानुसार आपण प्रत्येक वर्षी या ठिकाणी मोठ्या शर्यती भरवतो. पुढील वर्षीही याच प्रकारे मोठ्या शर्यती भरून लाखोचे बक्षीस ठेवणार आहोत. सर्वांचे सहकार्य व सहयोगाने या ठिकाणी मोठ्या शर्यती पार पडले असल्याचे मत यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य अण्णासाहेब हावले यांनी व्यक्त केले. अगट जनरल बैलगाडी शर्यतीत दानवाड येथील प्रकाश पाटील यांच्या गाडीने प्रथम क्रमांक, बाळू हजारे शिरोळे यांच्या गाडीने द्वितीय क्रमांक मिळवला, तर प्रमोद थोरात तासगाव यांच्या गाडीने तृतीय क्रमांक मिळवला. बगट जनरल बैलगाडी शर्यतीत अनासो खोत इंगळी, पोपट सगरे कवठेपिरान व संतोष पवार तासगाव यांच्या बैलगाडी शर्यतीने अनुक्रमे प्रथम ते तृतीय तृतीय क्रमांक मिळवले. यांना पंचवीस हजार, पंधरा हजार व दहा हजार एक रुपयांचे रोख बक्षीस व निशाण देण्यात आले. जनरल घोडा गाडी शर्यतीत अमोल निकम बोरगाव, संतोष पाटील कोगनोळी व शुभम जोग कुरुंदवाड यांच्या गाडीने अनुक्रमे क्रमांक मिळवले. यांना अकरा हजार, सात हजार, पाच हजार एक रुपयाचे बक्षीस व निशाण देण्यात आले. एक घोडा एक बैल शर्यतीत जितेंद्र नाईक शेडशाळ, ऋषिकेश आरगे शिवनाकवाडी, बाळासाहेब जाधव धरणगुत्ती यांच्या गाडीने अनुक्रमे क्रमांक मिळवले. यांना पंधरा हजार, दहा हजार, सात हजार एक रुपयाचे रोख बक्षीस व निशाण देण्यात आले. विदांती दुस्सा शर्यतीत सुहास कमते बोरगाव व अमोल पवार दानोळी यांच्या गाडीने प्रथम द्वितीय क्रमांक मिळवला. यांना पाच हजार एक व तीन हजार एक रुपयांचे बक्षीस देण्यात आले. कार्यक्रमात सदलगा चिकोडी विधानसभेचे आमदार गणेश हुक्केरी, माजी ऊर्जा मंत्री वीरकुमार पाटील, माजी आमदार काका पाटील, सुभाष जोशी, माजी जिल्हा परिषद सदस्य राजेंद्र वडर, निपाणी शहर काँग्रेस अध्यक्ष राजेश कदम, ग्रामीण अध्यक्ष बसवराज पाटील, जवाहर संचालक शीतल अमनावर, अनुज हावले, सिद्धार्थ हावले, अभिषेक पाटील, शिवाजी माळी, मारुती निकम, विजय वास्कर, रोहित पाटील, राजू खिचडे, विद्याधर अमनावर, अजित रोड, शिवाप्पा माळगे, संजय हवलेसह बोरगाव येथील नागरिक संघटनेचे सर्व कार्यकर्ते व शर्यत शौकीन मोठ्या संख्येने उपस्थित होते. एस बी न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.